गुड इव्हिनिंग मित्र आणि मैत्रिणींनो. तर आता आपण आलेलो आहोत एका लग्नामध्ये आणि हे आहे लॉन. बरं, हे दुसरं तिसरं कुणाचं लग्न नसून अंजली आणि ललितचं लग्न आहे. तर आपण चला आतमध्ये जाऊया. एंट्री केल्या गेल्या खूप सुंदर वाटलं डोळ्यांना. मस्त अशी विद्युत रोषणाई केली होती आणि समोरच हा जो फाउंटन होता त्याला पाहून खूप छान वाटलं. असा दिवसभराचा थकवा निघून गेला. बरं, आता मी तुम्हाला काही अल ललित आणि अंजलीचे प्री वेडिंग फोटोशूट दाखवणार आहे. हे बघा, हे यांचा एंगेजमेंटचा फोटो आहे. अजून थोडं पुढे आल्यावर आपल्याला दोन्ही बाजूला त्यांनी जे फोटोज लावलेत ते दिसतील. मस्त असे दोन्ही बाजूला सगळेजण फोटो काढत होते, कारण लायटिंग्ज, डेकोरेशन्स, फुलं इतके छान होते की प्रत्येक जणाला फोटो काढण्याचा मोह आवरत नव्हता. आणि हा जो लॉन आहे हा खरंच खूप सुंदर आहे. मी तुम्हाला आतून पण दाखवणार आहे. त्यानंतर माझी अशी एंट्री झाली. माझी थोडीशी एंट्री मी दाखवली, माझा लुक दाखवला की अशा प्रकारे मी इथे आलो होतो. आणि समोरच बघा गणपती बाप्पाचा फोटो आहे. एंट्रीलाच तो त्यांनी लावलेला होता. मस्त असं छान डेकोरेशन होतं. एंट्री आणि एक्झिट गेट बघा तुम्हाला दिसत आहेत. एका साईडनी एंट्री आणि एका साईडनी एक्झिट आहे. तर सगळ्यात समोर आपल्याला आता तो स्टेज दिसतोय, एकदम असा रॉयल. वरती ड्रोन वगैरे मस्त आकाशात उडतोय. आणि जे डान्सर्स होते ते नवरदेव आणि नवरीच्या आजूबाजूला डान्स करत होते. आणि नवरदेव आणि नवरी दोघांच्या हातामध्ये जयमाला आहेत, वरमाला आहेत. आणि बघा ललितने अंजलीला वरमाला टाकलेली आहे आणि अंजलीने सुद्धा ललितला वरमाला घातलेली आहे. आणि ते राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम हे गाणं तिथे वाजत होतं. खूप सुंदर असा <clears throat> विवाह सोहळा तिथे संपन्न झालेला होता. आणि मस्त त्यांनी असा हात वर करून सांगितलं की आता आजपासून आम्ही हजबंड आणि वाईफ आहोत. तर लग्न हा खूप सुंदर संस्कार आहे, तो यांनी पार पाडलेला आहे. आता मी इकडे तुम्हाला पूर्ण असं लोकेशन दाखवतो जरा. समोर स्टेज, आकाशात उडणारा ड्रोन, पुढे चेअर्स लावलेल्या होत्या आणि मागे असे राऊंड टेबल्स होते जेवायला वगैरे. दोन तीन असे सेल्फी पॉईंट्स होते. त्याचप्रमाणे या बाजूला हे दोन पाणीपुरीचे काउंटर्स होते की आल्यावर लोकांना थोडंसं स्नॅक्स टाईप, पाणीपुरी हल्ली असतेच नाही का, तर छान वाटतं जरा लोकांना आलेलं रिफ्रेशिंग वाटतं. तर चला आता मी तुम्हाला एंट्री दाखवतो. तर आता त्यांची एक एंट्री आहे जी स्पेशल एंट्री ज्याला म्हणतो आपण ग्रूम आणि ब्राईडची, ती स्पेशल एंट्री इथे होती आहे. या ज्या मुली आहेत या छान डान्स करत होत्या आणि थोड्याच वेळात मागे जे दोन लाल पडदे आहेत ते आता हटणार आहेत. आणि ते हटल्यावर त्यांचं जे फर्स्ट लुक आहे दोघांचं, ललितचं आणि अंजलीचं, ते सगळ्यांसमोर येणार आहे.
आम्ही सुद्धा फार एक्सायटेड होतो आणि मी तर अगदीच कॅमेरामॅनच्या बाजूला जाऊन उभा होतो की मला जस्ट बघायचं होतं की कशा पद्धतीने ती एंट्री होते आणि मला हा सगळा व्हिडिओ काढायचा होता. एका यूट्यूबरला फार कठीण असतं, व्हिडिओज पण काढायचं आहे, ते पोस्ट पण करायचं आहे, नंतर जॉब पण, सगळ्या गोष्टी मॅनेज करता करता अगदी थोड्या नाकी नऊ येऊन जातात. पण काही हरकत नाही आहे. तुमच्या आनंदासाठी, तुमच्यासाठी आणि त्यात माझाही आनंद असतो. मला व्हिडिओ काढून छान वाटतं, चांगलं वाटतं, त्यामुळे मी ते काढत असतो. बघा आता ह्या मुलींनी छान हातात ह्या आरत्या घेतलेल्या आहेत आणि आता थोड्या साईडला होतील आणि थोड्याच वेळात तुम्ही आम्ही ज्या क्षणाची वाट बघतोय ती अशी छान अशी रॉयल एंट्री होणार आहे. पडदे साईडला झालेले आहेत आणि बघा समोर कोण आहे, तर ते आजचे नवीन वधूवर आहेत अंजली आणि ललित, ते दोघं आहेत. ही अशी याला बहुतेक फॉग एंट्री असं म्हटलं जातं. मला या एंट्रीचं नाव वगैरे काही माहीत नाही आहे. आणि आता ते दोघंजण समोर येत आहेत आणि या अशा आरत्यांनी त्यांचं स्वागत केलं जात आहे. आणि मस्त असं तिकडे एक बॉलिवूडचं सॉन्ग चालू होतं, पण तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपण आपला जो व्हॉईस आहे तो म्यूट करतो, कारण यूट्यूबचे कॉपीराईट क्लेम्स लागतात, त्यामुळे आपण ते कंप्लीट बंद ठेवलेले आहे. सगळ्यांचीच अशी लगबग चालू होती यांचे फोटोज काढण्याची. आणि बघा आता हे दोघं तुम्हाला स्पष्ट दिसतील. दोघंजण फार सुंदर दिसत होते. मी दोघांना तिथे स्टेजवर जाऊनसुद्धा सांगितलं की म्हटलं अरे तुम्ही दोघंही खूप छान दिसतायत, अगदीच made for each other couple आहे हे, खूप स्वीट कपल आहे. आणि मस्त असे ते छान चालत होते दोघांना सावरत सावरत, कारण घागरा असल्यामुळे मुलींना थोडंसं चालायला कठीण होतं, पण त्यांनी अगदीच हातात हात धरून व्यवस्थित चालत होते, एकमेकांशी संवाद साधत. आणि त्यांना त्यांच्या दिवसाचा हा जो आनंद आहे तो त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. त्यानंतर असं त्यांनी एक राऊंड फिरवलेलं आहे मस्त आणि पुन्हा ते समोर आलेले आहेत. आता आपलं तर काढून झाले होते व्हिडिओ, पण बाकीच्यांना पण थोडा चान्स द्यायचा होता व्हिडिओ काढायला, त्यामुळे मी थोडंसं मागे आलो आणि एक म्हटलं थोडंसं झूम क्लिप घ्यावी जेणेकरून त्या दोघांचा गेटअप तुम्हाला स्पष्ट दिसेल. आणि सगळेजण त्यांच्या चौफेर बाजूनी कॅमेरे वगैरे धरून उभे होते. तर ही अशी मस्त अशी एंट्री आहे बघा. थोडं आता ते स्टेजवर जस्ट चढणार आहेत. आता मी तुम्हाला हे जे लग्नाचा लॉन होता तो कसा आहे ते दाखवतो. सगळ्यात पहिले तर ही फुलं जी दिसतात तुम्हाला ही मला खूप आवडली, जी आजूबाजूला शोभेसाठी ठेवली होती. फुलं नकली होती पण फारशी आकर्षक वाटत होती. त्यानंतर या गोल्डन चेअर्स आणि समोर तो बघा प्रोजेक्टर लावलेला आहे, त्याच्यावरती यांचे जे सगळे चित्रीकरण आहे ते दाखवलं जात होतं आणि ह्या दोघांची एंट्री पण तिकडे दाखवली जात होती. ही आणि हे ड्रोनमध्ये सुद्धा सगळं कॅप्चर होत होतं.
इथं यांनी जेवणाची सुद्धा व्यवस्था खूप चांगली केलेली होती. स्टार्टर्समध्ये पाणीपुरी होतं, जेवायला पण बरीच आयटम्स होते. तर आता आपल्या यांची एंट्री वगैरे झाली आहे, नवरदेव नवरी स्टेजवर गेलेले आहेत. आपण मात्र वळणार आहोत जेवणाकडे. तर जेवणामध्ये काय काय मेन्यू आहे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तुम्हाला कुठला आयटम आवडला ते तुम्ही नक्की सांगायचं आहे. तर स्टार्ट करूया आपण या राईसपासून. बघा, राईस आहे, डाळ आहे, सलाड आहे, तवा भाजी आहे, ग्रेव्हीवाली भाजी आहे, जलेबी आहे, पापड आहे, नूडल्स आहे, कोथिंबीर वडी आहे, रोटी आहे, नंतर रुमाली परोठा आहे. अशा पद्धतीचं मस्तपैकी आपण जेवण जेवलेलो आहे. आणि त्यानंतर या प्रोजेक्टरवर मी तुमचं थोडं लक्ष वेधेल, कारण यांचं प्री वेडिंगचं खूप सुंदर फोटोशूट झालं होतं. ते सगळे व्हिडिओज आणि ते फोटोज जे आहेत त्या प्रोजेक्टरवर लावले होते. त्यानंतर आमचा ग्रुप वरती होता आणि आम्हाला बोलवत होता मित्रांचा की अरे या, आपल्याला गिफ्ट द्यायला जायचं आहे वरती. सो मग आम्ही इथे स्टेजवर आलो. बाकीच्यांनी नंबर लावला होता. मी थोडंसं जेवण करत असल्यामुळे मला थोडा लेट झालं. मग मी जस्ट वरती आलो आणि वरतून तुम्हाला दाखवतो. राईट साईडला जेवणाचे काउंटर्स, लेफ्ट साईडला पण सेल्फीचे पॉईंट्स होते आणि असे बरेच माणसं कोणी गप्पा मारत होतं, कोणी काय करत होतं. नंतर हे बघा, सायली, अदिती, कोमल, केतन आणि हातात मस्त उगी त्याला म्हटलं जरा मागे हो, शुक्ला, अभिषेक शुक्ला. आणि ही संपूर्ण अशी ही टेस्टिंग टीम बघा, गंगाधर वगैरे. इथंसुद्धा कोमलला फोटो काढण्याचा मोह काही आवरला नाही आणि तिथंही तिने फोटो काढला. त्यानंतर ही सगळे आमचे फ्रेंड्स वाट बघत होते की कधी आमचा नंबर येईल, कधी आम्ही अंजलीला आणि तिच्या हजबंडला भेटू, गिफ्ट देऊ आणि एक ग्रुप फोटो काढू. बोके इतका छान होता की मलासुद्धा त्याच्याबरोबर फोटो काढण्याचा मोह आवरला नाही, मी सुद्धा एक फोटो काढून घेतला. त्यानंतर आता फायनली आपण खूप पुढे आलो आहे आणि बाकीच्यांचा फोटो काढून होतो आहे आणि आपण आता जस्ट फोटो काढायला पुढे जाणारच आहोत. आपला नंबर आलेला आहे. तर बघा, फायनली आपण फोटो काढलेला आहे. फोटो काढून खाली आलो आहे. जो फोटो आम्ही अंजली आणि ललित यांच्यासोबत काढला ग्रुप फोटो, तो मी माझ्या व्हिडिओच्या शेवटी नेहमीप्रमाणे फोटोज अटॅच करत असतो. तर मी तिथं ते अटॅच केलेले आहेत ते फोटो, तर ते तुम्ही नंतर बघू शकता. त्याच्यानंतर बघा, हे स्टेजच्या खाली असे मस्त असे छोटे छोटे फाउंटन्स लावले होते की जेणेकरून ते ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवत होते. नंतर इथे अजून एक सेल्फी पॉईंट होता, सायकल ठेवलेली. तिथे असे छान लहान लहान मुलं, मोठी माणसं सगळे फोटोज काढत होते. त्यानंतर पुन्हा एकदा वरती बोलवण्यात आलं फोटो काढण्यासाठी, तर पुन्हा वरती आलो. पुन्हा वर आल्यावर तुम्हाला संपूर्ण असं खालचा पूर्ण व्ह्यू दाखवतोय, जेणेकरून तुम्हाला लॉन कसा आहे, डेकोरेशन कसं आहे ते सगळं समजेल. फाउंटन बघून झाल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमचे काही फोटोज. अंजलीच्या हळदीच्या दिवशी पण मी अगदीच तिला हळद लावली आणि लगेच निघालो, कारण अजिबात कमी वेळ होता, त्यामुळे मला काही हळदीचा ब्लॉग काढता नाही आला.
आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एक मेसेज द्यायचा आहे, मुलांना द्यायचा आहे स्पेशली, की आई वडील असतात त्यांनी त्यांची एक जपलेली जीवापाड जपलेली जी मुलगी असते ती आपल्याला देतात. त्यामुळे आपण तिची कदर केली पाहिजे, आपण तिला पण जीवापाड जपलं पाहिजे, रॉयल ट्रीटमेंट अगदी प्रिन्सेस ट्रीटमेंट दिली पाहिजे. तर हा माझा मेसेज लक्षात ठेवा. आणि हे आमचे ग्रुप फोटोज वगैरे, हा कार्यक्रम, लग्न वगैरे कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि हे आजचे नवीन वधूवर आहेत, यांना खूप शुभाशीर्वाद द्या. अंजली आणि ललित यांची जोडीला आमच्याकडून तर खूप आशीर्वाद आणि शुभेच्छा आहेतच. व्ह्युअर्स, तुम्ही पण चांगल्या शुभेच्छा, आशीर्वाद आणि तुमचं प्रेम या व्हिडिओला द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सो सोबत. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना thank you, good night.